નમસ્કાર મંડળ ગુજર હંદક મેં તમારું સ્વાગત છે. આજ આપણ બનારસી ગાવરાની દોડાવણી કીસ અને એવી પદ્ધતિ શેર કરીશ કે તેનાથી ફોડની તહેવારની અંતર થી ખૂબ ટાઈમ સસડાવાની પણ ગરજ નહીં અને કડે પણ ચટકનાર નહીં. ચલો તો પઈ જટપટ સોપી અને ટેસ્ટી એવી દોડાવણી કીસ બનાવીશું. यामुळे चार गावरानी दोडा लेला आहे तिनं पाडी लेला आहे किसने तम्मित खिशी शकज। दानावणे या आपण मिक्सरला भांडाने थोडा थोडा लाखीने पिळीले या पद्धती आपण पट्ट्या दाणावाने पिळीले

पण या आपण थोडस कडक वाटीत म्हणून चार तो पाच चमच पाणीला घेतो झाकण झाकीने आपण पंधरा मिनट तिने बाकी पंधरा मिनिट प्लेट बाहेर काढसो आणि तिने थंड थंड ते आपण या तिने गोळे ते हाते चोहेोडील करता कडिने तेल लुये तेल गरम की अर्धा चमचा आपण राही लागू

एक चमचो धना पावडर आणि एक चमचो समाराखा मिक्स करू या वाळाती थंडूत गोळे मोडाने रेजेल होते म्हणून या तैच्या ती मोडी जर तुम्ही पहिले तिने गोळे मोडी बसे तो तर तुमने आयस्टेप कराने गरज नाही लिहिणारी तैच्या ती या पद्धती दाबीने आपण तिने गोळे लेसु

अर्धी वाट कशी उन्हाळ्यात कुठ लागतो कथमळ आणि या टेस्ट करीन आपण साखर आणि मीठ adjust करले ते total बे चमचा होई या साखर ला केली ये गाऱ्हाणे थोडा म्हणून आपण या साखर ला तो स्वीट तर sweet तो साखर ला करणे गरज नाही होती झाकण झाकण फक्त एक मिनिट तिने वाफ पडले सु आणि या आपल्या दोघांची तयार आपण आवला तिने सर्व करलेसू मस्त आपण याबरोबर दुडांकीस तयार ते जडेंगे एकदम टेस्टी आणि हेल्दी रे दिनापय आपण उच मस्त बारीक चिरीडी कतमर आणि बारीक श लाखिने सर्व करसू आणि जोडे लिंबूनी फोड देसी लिंबू लाकने सुद्धा दुडांकीस खूप मस्त लागत તમે એ પદ્ધતિ દોડાની કીસ તૈયાર કરી દેખો છો ગમશે તો લાઈક કરજો શેર કરો છો અને એવા જ આપણા પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા ગુજરાતને સબસ્ક્રાઈબ કરો ધન્યવાદ